GT Global Travel या कंपनीने लोकांना 60 रुपये रोज कमवाचे आमिष दाखवले आणि त्यानंतर त्यांनी थेट RBI आणि दिल्ली पोलीस कमिशनर यांचे नाव घेऊन आपला घोटाळा राष्ट्रीय स्तरावर नेण्याचा प्रयत्न केला. जसं फिर होगी हेराफेरी मूवीमध्ये ती अनुराधा, राजू, श्याम आणि बाबू भैया यांना लक्ष्मी चिट फंड फसवून निघून जाते, चक्क त्याच प्रकारे GT Group वाल्यांनी हा स्कॅम केलाय. म्हणजे तुमचीही अवस्था अशीच झाली असेल ना?
अरे, मुझे चक्कर आने लग गया अब.
ही फक्त ऑनलाईन फसवणूक नाही, तर हा भारतातील सामान्य नागरिकांच्या मेहनतीचे नियोजनबद्ध शोषण होते. आज आम्ही तुम्हाला GT ग्रुपच्या या विशाल योजनेचा प्रत्येक टप्पा पुराव्यांच्या आधारे दाखवणार आहोत. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. GT Group हे नाव सध्या चर्चेचा विषय बनलाय, ज्याने सामान्य नागरिकांना कित्येक स्वप्न दाखवले, जसं की कंपनी तुमच्या सोबत 5 वर्ष राहणार आणि खूप मोठा आर्थिक फायदा यातून तुम्हाला करून देणार आहे. त्यात अजून मोठमोठे बक्षिसे यांचा आमिष त्यांनी समोर ठेवला होता. पण झालं काय? लोकांनी मेहनतीची कमाई, ज्यात काही तरुणांनी कोणा दुसऱ्याकडून व्याजावर पैसे घेऊन या GT मध्ये गुंतवले होते. यात अधिक प्रमाणात महिलांचा सहभाग जास्त होता असं समोर आलंय. त्या सर्वांना लालच देऊन GT Group mister India सारखा अचानक गायब झाला आणि जिथे त्यांचे ऑफिस होते तेही आता लोकांना सापडेना झालेत. पण हा स्कॅम झाला कसा, याची सुरुवात कशी झाली? तर सगळं सुरू होतं इन्व्हेस्टमेंट प्लॅन सोबत. यात खूप सारे प्लॅन असतात, जे की एक स्कीम आहे. सुरुवातीला अकाउंट सुरू करण्यासाठी ते तुमच्याकडून 1600 रुपये घेतात. नंतर 2 दिवसांसाठी 819 रुपये गुंतवा आणि त्या मोबदल्यात कंपनी तुम्हाला 9.85% प्रॉफिटनुसार 980 रुपये देते. याला त्यांनी प्युअर अल्फा फंड असं नाव दिलं होतं. असे खूप सारे फंड त्यांनी लोकांसमोर सादर केले होते, जसं की 1113 रुपयातून 1332 रुपये फायदा, 655 रुपयातून 819 रुपये फायदा आणि एक फंड तर चक्क 36 दिवस म्हणजे एक महिन्याचा होता, ज्यात 1161 रुपये गुंतवणूक 37व्या दिवशी 7759 रुपये भेटणार होते. तुम्हालाही धक्का बसला ना?
अरे, मुझे चक्कर आने लग गया अब.
कंपनीने अत्यंत हुशारीने लोकांना आपल्या जाळ्यात खेचले. प्रचंड मनुष्यबळाच्या आधारावर मीटिंग्समध्ये त्यांनी 20 लाखहून अधिक कर्मचारी असल्याचा दावा केला. लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी त्यांनी स्वतःला एक मोठी टीम म्हणून सादर केले. उद्घाटन समारंभात भव्य स्टेज, फुगे आणि उपस्थितीचा उत्साह हे सर्व सत्याचा भाग वाटत होते. लोकांचा पैसा जमा झाल्यावर त्यांना कार किंवा मोठी बक्षिसे जिंकल्याचे फोटो दाखवले गेले. त्यांनी समाजसेवा करत असल्याचे दाखवले, ज्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास अधिक दृढ झाला. या सर्व धूमधामानंतर आला सर्वात मोठा आणि निर्णायक क्षण, जिथे सामान्य माणसाच्या खिशातून पैसे काढण्याची नियोजना आखली गेली.
4 नोव्हेंबर 2025 रोजी लोकांना स्पष्टपणे सांगण्यात आले की त्यांचे जॉब सिक्युरिटी डिपॉझिट परत मिळेल, पण त्याऐवजी त्यांना वार्षिक प्लॅटफॉर्म व्यवस्थापन शुल्क भरावे लागले. हे शुल्क इतके मोठे होते की सर्वात कमी स्तरासाठी 550 INR आणि उच्च स्तरासाठी 15,27,500 रुपये इतके होते. या पैशांच्या वसुलीला कायदेशीर रूप देण्यासाठी त्यांनी खोटे सरकारी दावे केले. RBIने मंजुरी दिली आणि 5 नोव्हेंबर पासून निकासी सुरू होईल असे आश्वासन दिले. याशिवाय त्यांनी 17 नोव्हेंबरला दिल्लीत IPS अधिकारी आणि श्रम विभागाच्या नेत्यांसोबत प्रेस कॉन्फरन्सचे आमंत्रण पत्रक वाटले, जेणेकरून कंपनीची विश्वासार्हता शिखरावर पोहोचेल. लोकांनी भीतीपोटी 4 नोव्हेंबरला मुदतीपूर्वी हे शुल्क भरले, पण जसा दिवस उलटला आणि 5 नोव्हेंबर उजाडला. 5 नोव्हेंबरच्या सायंकाळी त्यांचे वेबसाईट, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ॲप कायमचे बंद झाले. हे सिद्ध करते की व्यवस्थापन शुल्क वसूल करणे हाच त्यांचा अंतिम उद्देश होता. नोकरीचे आश्वासन आणि सरकारी नियमांचे पालन हे सर्व केवळ लोकांना लाखो रुपये भरण्यास भाग पाडण्यासाठी रचलेला एक भव्य नाटक होते. खूप साऱ्या गरीब लोकांचे पैसे यात अडकलेत आणि काहींनी तर दुसऱ्यांच्या सांगण्यावरून यात पैसे गुंतवले होते. त्यामुळे सध्या खूप ठिकाणी लोक आपापसात भांडतायत, कारण प्रत्येकाने एक दुसऱ्याला यामध्ये जॉईन करायला सांगितले होते. त्यामुळे एकमेकात आता वाद होत आहेत. हा सायबर फसवणुकीचा प्रकार असल्यामुळे तुम्ही खालीलप्रमाणे सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करू शकतात. स्क्रीनवर दिलेल्या सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा, तक्रार नोंदवा. फाईल अ कंप्लेंट या पर्यायावर क्लिक करा. प्रकार निवडा, रिपोर्ट ऑदर सायबर क्राईम पुढे निवडून जा. यात माहिती भरा. तुम्हाला विचारलेली सर्व माहिती, जसे की तुमचं नाव, संपर्क क्रमांक आणि घडलेल्या घटनेचा तपशील, तसेच GT Group गुंतवलेले पैसे, तारीख, बँक व्यवहार स्पष्टपणे भरा. यासोबत पुरावे जोडा. पेमेंटचे स्क्रीनशॉट, कंपनीचा वेबसाईट, ॲपचे screenshot, WhatsApp app, Telegram chats आणि खोटे सरकारी पत्रके अपलोड करा. तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा सायबर पोलीस स्टेशनमध्ये जाऊनही लेखी तक्रार दाखल करू शकता. लक्षात ठेवा, GT Group सारखे घोटाळे खूप धोकादायक असतात, कारण ते आधी सामाजिक कार्य करून आणि नंतर सरकारी नियमांचा हवाला देऊन लोकांना फसवितात. रोज 60 रुपये कमवा हे स्वप्न नाही, तर तुमचे कष्ट चॅरिटीच्या नावाखाली लुटण्याची योजना होती. गुंतवणूक करण्यापूर्वी सत्य तपासा. या प्रकरणात ज्यांनी पैसे गमावले त्यांनी तात्काळ कायदेशीर तक्रार दाखल करावी. एकत्र येऊन आपण या लुटारूंना त्यांच्या योग्य स्थानी पोहोचवू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आणखी कोणी या जाळ्यात अडकणार नाही. अशा सत्य आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आत्ताच bolmh आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.